नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे कर्जाचे पुनर्गठन आणि शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीच्या एक वर्षाच्या स्थगितीबाबत.
सन दोन हजार पंचवीसमध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित तालुक्यातील गावातील शेतकऱ्यांच्या सहकारी पीक कर्जाचे पुनर्गठन व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगितीबाबत हा शासन निर्णय निघाला आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला. परिपत्रक आहे ते पाहूया आपण. राज्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन पूर परिस्थिती उद्भवलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे शेती पीक, शेतजमीन यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून पशुहानी, मनुष्यहानी, घरांची पडझड होणे, पुरामुळे गावातील बाधितांना स्थलांतरित करणे याकरता आपदग्रस्तांना दुष्काळ सदृश परिस्थिती लागू असणाऱ्या सवलती देण्याबाबत महसूल व वन विभागाने दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता दिली आहे. त्याचप्रमाणे सहकार विभागाशी संबंधित खालील सवलतींचा समावेश आहे. हा जो शासन निर्णय आहे तो सहकार विभागाने काढला आहे. आता सहकार विभागाचं दोन पॉईंट घेतलेले आहे की सहकारी कर्जाचे पुनर्गठन आणि दुसरा पॉईंट म्हणजे शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीबाबत स्थगिती, ती एक वर्षासाठी. आता महसूल व वन विभाग शासन निर्णय दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीसमध्ये नमूद अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित झालेल्या तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना उपरोक्त सवलत लागू करण्यात यावी. बाधित तालुक्याच्या गा सर्व गावातील बाधित शेतकऱ्यांच्या अल्पमुदत कर्जाचे मध्यम मुदत कर्जात रूपांतरण व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगितीबाबत राज्यस्तरीय बँकर्स समिती, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड मुंबई, त्याचप्रमाणे जिल्हा मध्यवर्ती बँक सहकारी बँकांनी आवश्यक ती कार्यवाही करावी.
बाधित तालुक्यांची यादी आधीच्या जी आरमध्ये आपण पाहिलेली आहे. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरण्यासाठी कुठल्याही प्रकारे घाई करू नये आणि कर्ज पुनर्गठन तर करूच नये. सरकार आणि बँकांचा डाव एकच असतो, तर ते म्हणजे कर्जाचे पुनर्गठन करणे. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळत नाही आणि शेतकरी त्यापासून वंचित राहतात. यावर्षी अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात आहे आणि त्यामुळे सरकारने एक वर्षापूर्वी ज्या शेती शेती कर्जमुक्तीसाठी आश्वासन दिले होते आणि सातबारा कोरा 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 करू असे अभिवचन दिले होते, ते पाळण्याची आज तीव्र आवश्यकता निर्माण झालेली आहे. काही शहरी व्हाईट कॉलर लोकांना असे वाटते की शेतकऱ्यांना कितीही दिले तरी कमीच आहे. तर त्यांना एक मी आकडा सांगू शकतो. शहरी पांढऱ्या पेशा लोकांनी असे समजून घेतले आहे की भारतातील सर्व शेतकऱ्यांना ते नैसर्गिक संकटात ग्रस्त असले तरी मागील पंधरा ते वीस वर्षात मिळालेल्या एकूण कर्जमाफीची रक्कम तीन लाख कोटी रुपयेसुद्धा नसेल आणि असे संकट नसलेल्या उद्योगपतींना मात्र पंचवीस लाख कोटी रुपयांची कर्जमाफी, ते पण एकही आंदोलन उपोषण न करता व एकही लाठी न खाता मिळते. जर ही माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.